जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी, संग्राहक-श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 120. आपल्या रक्तात मुरलेलं विषयाचं विष उतरण्यास मनाचे श्लोक ही इंजेक्शनं रामबाण. एक निवृत्त इंजिनियर होते. त्यांना मधुमेहाचा विकार होता. त्यांच्या रक्तात साखर वाढली होती. त्यावर उपाय म्हणून दर रविवारी आणि गुरुवारी इन्शुलिनची इंजेक्शनं घेऊन मग ते भोजन करीत. ते स्वतःच इंजेक्शन घेत. श्री महाराजांना ते भेटले आणि आपल्या प्रकृतीबद्दल त्यांनी माहिती सांगितली. त्यावर श्री महाराज म्हणाले, समर्थांचे 205 मनाचे श्लोक म्हणजे मनाला 205 इंजेक्शनं आहेत. तुम्ही यापुढे इंजेक्शन घ्याल तेव्हा पहिल्या इंजेक्शनला पहिला श्लोक पाठ करावा आणि दुसऱ्या इंजेक्शनपर्यंत त्याचं मनन करावं. दुसऱ्या इंजेक्शनच्या वेळी दुसरा श्लोक घ्यावा. आठवड्यातून 2 इंजेक्शनं म्हणजे वर्षात 104 इंजेक्शनं होतील. त्याचबरोबर 104 श्लोक तयार होतील. अशी 2 वर्ष गेली म्हणजे सर्व मनाचे श्लोक आत्मसात होतील. तुम्ही जे इंजेक्शन घेता त्यानं रक्तातील साखर वाढत नाही. मनास इंजेक्शन द्यावयास लागल्यावर मनातली विषयरूपी साखर ताब्यात राहील. भगवंत जोडण्यास त्या इंजेक्शनची फार मदत होईल. ही होती आठवण क्रमांक 120. आता ऐकूया आठवण क्रमांक 121. कीर्तन कसे करावे? एक बाई कीर्तन करतात. त्यांचं एकदा कीर्तन झाल्यावर श्री महाराज त्यांना म्हणाले, आपण लौकिकाकरता कीर्तन करीत नाही, नवविधा भक्तीपैकी ती एक भक्ती आहे असं समजून त्या भक्तीच्या आचरणासाठी आपण कीर्तन करतो. तसं न केल्यास ती एक मैफलच होईल. भगवंत जोडण्यास त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मी भगवंताकरता कीर्तन करीत आहे ही जी नारदांची भूमिका ती नेहमी लक्षात ठेवावी. पूर्वरंगात जो विषय आपण प्रतिपादन करतो त्यापैकी आपल्या अंगामध्ये किती आहे याचा सतत विचार करावा. त्याबाबत आपली प्रगती होते किंवा नाही याकडे लक्ष ठेवावं. जेवढं आपल्या अंगात मुरलेलं असतं तितकाच प्रभाव श्रोत्यांवर पडतो. असेच दुसरे एक कीर्तनकार श्री महाराजांच्या दर्शनाला आले. बुवा म्हणाले, महाराज, श्रोत्यांकडे माझं तोंड असतं. मी जे सांगतो त्याचा त्यांच्यावर काय परिणाम होतो हे मला आपोआपच दिसतं.
तेव्हा त्यांच्याकडचं लक्ष काढून ते भगवंताकडं कसं लावावं? तेव्हा श्री महाराज म्हणाले, बुवा, कीर्तन करताना आपण जे सांगतो त्याचा श्रोत्यांच्या मनावर काय परिणाम होतो याकडे आपलं लक्ष असतं हे काही खोटं नाही. पण ते लक्ष तिथून काढून भगवंताकडे लावावं म्हणजे कीर्तन भक्तिरूपानं भगवंताकडे रुजू होईल. आपलं लक्ष सतत भगवंताच्या मूर्तीकडे ठेवावं. आपण जो विषय प्रतिपादन करतो तो आपल्या कानांनी आपणच ऐकण्याचा अभ्यास ठेवावा. आपलं कीर्तन आपणच ऐकलं असता त्याचं मनन चांगलं होतं, शिवाय ते श्रोत्यांमध्ये उत्तम वठतं. संत मंडळी असलंच कीर्तन करीत असतात. ही होती आठवण क्रमांक 121. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.